हो, 89 मराठीमध्ये मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा मोठ्या प्रमाणात आला असून मी अंदाजे सांगत आहे 360 ते 70 गाड्यांची आज आवक आहे. कालच्यापेक्षा आज आवक थोडक्यात जास्त आहे. तर पाहूया मित्र, आजचे सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचे लिलाव.
32, 32, 32, कोणी शेतकरी? 3200, 3200, 25, 25.
भाव तरी बऱ्यापैकी आहेत.
2021, 22, 22, 22, 22, 22, 22, 22, हो हो, एक चंदा हो, 22.
तुकडी आहे.
साडे 2000 रुपये, 2050 रुपये, 2050 रुपये कर रे.
2050 रुपये प्रति क्विंटल, 20 रुपये 50 पैसे किलो, 20.50 पैसे पर केजी का रेट आहे. 3000 रुपये प्रति क्विंटल. एकदम मोठा माल आहे, तरी थोडासा रेट या ठिकाणी कमी भेटला आहे.
2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये.
आज थोडेफार कांद्याचे रेट दबावत आहेत.
इकडे मूर करतो. हा, 2550 रुपये पुरे. 2600 रुपये, 2600 रुपये गोपी, 2600 रुपये, साडेचार पाच, 2600 रुपये, रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये बोले.
2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये द्यायचं दादा, 2200 रुपये. बाजार बघून आलो का?
मार्केट डाऊन आहे, मार्केट डाऊन आहे.
मार्केट डाऊन आहे. मार्केट डाऊन झाल्यामुळं आज थोडेसे शेतकरी निराश झाल्याचं या ठिकाणी दिसत आहे. रोज सरासरी मार्केट 2800 ते 3000 चालणारं आज 2200 2300वर आलेलं आहे.
700, 1000, 50, 11, 11.25, 11.25, 11.25, 11.25, 23. इधर है वो, मेरा नहीं बीट है.
हाँ भैया.
23.25.
आज चांगलंच
माल है मार्केट में नहीं अपने पास.
आहे.
23.5.
गोल्टी आहे चांगली, गावरान गोल्टी, 1650.
बोलो, बोलो. 1200 रुपये. 12, 12, 12, 12, 12, 12, 12.5, 12.5, 12.5, 12.5.
1250, 1300. 13 रुपये किलो बारीक चिंगळी, 13.5.
22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये.
हा एकदम मोठा माल आहे, 3000 रुपये प्रति क्विंटलने गेलेला आहे आज सोलापूर बाजार समितीमध्ये.
2300 रुपये. हा, बसू, बसू. 2300 रुपये. 23, 23.5, 23.5, 24, 2400 रुपये. 24.25, 24.25, सव्वा 2500, 2500 रुपये.
तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट आज 3200, 3000 रुपये असा दर पाहायला मिळालेला आहे. मार्केट हे आता सरासरी चांगल्या मालाचं मार्केट हे 2100, 2200, 2300 असं चालायला लागलेलं आहे. क्वचितच 2800, 2900, 3000, 3200 असा एक नंबर माल जात आहे. चिंगळीचा दर आता 500 ते 1500 असा राहिलेला आहे. तर मीडियम मालाचा रेट हा 1600 ते 2200 या दरम्यान राहिलेला आहे. तर हे होते आजचे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. तर भेटूया मित्र उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार.